शुभमंगल सावधान. भटजीने शेवटची अक्षता बोलली आणि स्टेजवर उभ्या असणाऱ्या नवरा नवरीच्या अंगावर चहूबाजूने तांदळाची बरसात झाली. सगळ्यांनी हातात होते नव्हते तेवढे सगळे तांदूळ नवरा नवरीवर टाकले आणि आता जेवणासाठी पळू लागले. इकडे अंतरपाट दूर झाला आणि नवरा नवरी समोरासमोर आले. नारंगी शालू मध्ये नटलेल्या नवरीने हळूच मान वर करून समोर असणाऱ्या आपल्या रुबाबदार भावी पतीकडे एक नजर टाकली आणि त्याला पाहताच पुन्हा तिने लाजून मान खाली घातली. पती, तिचा होणारा पती नाही, आत्ताच झालेला होता. त्याला पाहून तिचं मन सैरभैर झालेलं. दोघांचं सुद्धा अरेंज मॅरेज होतं. एका महिन्यात सट मंगणी पडल्यासारखं झालेलं. एकमेकांना जाणून समजून घ्यायला वेळ भेटलाच नाही. त्यामुळे आत्ता आपण त्याची पत्नी झाल्यावर भावी आपलं आयुष्य कसं असेल याच कल्पनेनेच ती अस्वस्थ झालेली. एका अनोळखी माणसाला स्वतःला संपवायचं होतं. साधी गोष्ट नव्हती, पण सगळ्याच तर मुली करतात, आपणही करू अशी समजूत ती स्वतःलाच घालत होती. त्यात ती नक्षत्रासारखी असली तरी तोही काही कमी नव्हता. ना दिसायला ना शिक्षणाला. उलट ती गरीब घरातील असूनही तिला सासर मात्र थोडं श्रीमंत आणि मोठं मिळालं होतं. म्हणूनच तिच्या घरचे सुद्धा खुश होते. वधू आणि वर दोघांनी एकमेकांना माळा घातल्या. भटजी म्हणाला तसं त्याने पुढे होऊन तिच्या गळ्यात माळ घातली. तिने एक आवंढा गिळत त्याच्या गळ्यात पण माळ घातली आणि मग शेजारी असलेल्या तरुण नातेवाईकांनी दोघांच्यावर चमकीची बरसात केली. बाहेर फटाके वाजू लागले तर आतमध्ये जेवणाच्या पंक्ती रंगू लागल्या. लग्नविधी संपन्न झाला म्हणून भटजी बोलले तसं आता फोटो काढायला उधाण येऊ लागलं. ते लग्न, तो सोहळा आणि त्यात आनंदी असणारे तिचे आई वडील, नातेवाईक सगळे आजही तब्बल पाच वर्षानंतर सुद्धा तिला जशा तसे दिसत होते. पण आत्ता आत्ता ती चित्रे थोडी दूर झालेली, कारण डोळ्यात पाणीच तेवढं साठलेलं. मिसेस कदम. सिस्टरच्या आवाजाने ती भानावर आली तसं तिने डोळे टिपले. ती उठून सिस्टर जवळ गेली. सिस्टर, ते कसे आहेत? म्हणजे शुद्धीवर कधी येणार? तिने अडखळत विचारले. तुम्हाला सांगितलं आहे की ते कोमात गेले आहेत आणि कोमात गेलेला माणूस लगेच नाही बाहेर निघत. सिस्टर, पण सिस्टर, डॉक्टर बोलले होते की येथील शुद्धीवर. तुम्ही मला एकदा डॉक्टरांना भेटू द्या. तिने तरीही हट्ट केला. मिसेस कदम, डॉक्टरांनी सांगितलं आहे तुमच्याशी बोलायला. रोज रोज विचारून थोडीच ते शुद्धीवर येणार आहेत. डॉक्टर बोलले की तुम्हाला रोज यायची गरज नाही. काही लागलं तर आम्ही फोन करू. तसंही तुमच्या दिरासोबत बोललो आहे. सगळ्या सोयी आहेत. तुम्ही जावा. सिस्टर म्हणाली. तिने सुस्कारा सोडला आणि नवऱ्याला काचेतून पाहिलं. माफ करा रवी, पण आज मला हे करावं लागेल. नाहीतर आयुष्यभर मी स्वतःला माफ करू शकत नाही. बोलता बोलता पुन्हा तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले आणि गालावर वाहू लागले. आता या क्षणी तिच्या चेहऱ्यावर जगातील सगळ्यात जास्त वेदना होती, पण ती कोणाला कळतच नव्हती किंवा मग कोणी समजून घेण्याचा प्रयत्न करत नव्हतं. म्हणूनच कदाचित तिने लगेच स्वतःला खंबीर केलं आणि बाहेर येऊन स्कूटी काढली. मागच्या एका महिन्यापासून तिचा नवरा कोमात होता. म्हणूनच रोज न चुकता ती हॉस्पिटलमध्ये येऊन डॉक्टरला भेटत होती. पण आज काहीतरी विशेष होतं. आज ती काहीतरी विशेष करणार होती आणि तेच सांगायला आलेली. तिचा निर्धार पक्का होता. तिने स्कूटी सुरू केली आणि तिचा फोन वाजला. तिने पाहिलं, त्यावर सासूचं नाव होतं. तिच्या सा चेहऱ्यावर रागीट भाव उमटले, तरीही तिने फोन उचलला. हॅलो, कुठे आहेस? पलीकडून आवाज आला. हॉस्पिटलमध्ये, तिने उत्तर दिलं. लगेच घरी ये, आत्ताच्या आत्ता. पलीकडून आवाज आला आणि फोन कट झाला. तिने एक सुस्कारा सोडला आणि गाडी घराकडे घेतली. बिल्डिंगखाली येताच तिने स्कूटी पार्क केली आणि बिल्डिंगकडे पाहिलं. सहा मजली बिल्डिंग होती आणि त्याच्या चौथ्या मजल्यावर तिच्या परिवाराचा चार बेडरूम असणारा आलिशान फ्लॅट होता. एकत्र कुटुंब असल्यामुळे तो फ्लॅटसुद्धा भरलेला दिसायचा. सासू सासरे, मोठा दीर, त्याची बायको आणि छोटा दीर अशी मोठी फॅमिली होती. ती लिफ्टमधून घरात आली आणि आत्ता तिचे डोळे विस विस्फारले, कारण हॉलमध्ये तिच्या परिवारासोबत पोलीससुद्धा होते. तिने गोंधळून तिच्या सासूकडे पाहिलं तर सासू रागात तिच्याकडे बघत होती. मोठा दीर आणि त्याची बायको उदास होऊन सोफ्यावर बसलेले. दुसरा दीर तिथे नव्हताच. तिच्या मनात आता धामधूम सुरू झाली. मिसेस देविका कदम? तिला पाहताच त्यातल्या मेन पोलिसांनी उठून विचारले. हो, मी तुमच्याकडेच येणार होते. ती बोलतच होती की. पण आम्ही अगोदर आलो. ठीक आहे, तुम्ही तुमचा गुन्हा कबूल करत आहात तर ठीक आहे, चला. पोलीस म्हणाला आणि तिला धक्का बसला. कसला गुन्हा? मी तर ती बोलतच होती की भवानी, अगं उलट उलटा दळभद्री, कुठे फेडशील हे पाप? देवसुद्धा तुला यातून माफ करणार नाही. अगं तू इतक्या खालच्या पातळीवर जाशील असं वाटलं नव्हतं. माझ्या पोराला मारलंच. तो राग रागारागात बोलता बोलता तिची सासू पुढे आली आणि तिने काही कळायच्या आत देविकाचे केस पकडून तिला मारायला सुरू केलं. देविका जी अगोदरच धक्क्यात होती ती या हल्ल्याने सैरभैर झाले. केस ओढल्याने भयंकर वेदना होऊ लागल्या. गोऱ्या गालावर चापटी पडल्याने ते लालभडक झाले. सासूने अक्षरशः तिला जमिनीवर लोळवले. तेवढ्यात तिथे असणाऱ्या पोलीस पोलिसांनी तिच्या सासूला अडवलं. ओ बाई, कोर्टात त्यांना शिक्षा देईल. तुम्ही उगीच कायदा नका हातात घेऊ, नाहीतर तुम्हाला पण अटक करावी लागेल. महिला पोलीस म्हणाली. तसं सासू दात ओठ खात बाजूला झाली. देविका आत्ता जोरजोरात श्वास घेत होती. हेच खूप दुखत होतं. तिचे डोळे पूर्ण पाण्याने भरलेले. काळजी नका करू, हिला योग्य ती शिक्षा मिळेल. आम्ही घेऊन जातो तिला, ती महिला पोलीस म्हणाली. देविका मानसिक आणि शारीरिक धक्क्याने पूर्ण अर्धमेली झाली होती. काय घडतंय, काय चालू आहे हे सगळं कळण्याच्या पलीकडे होतं. पोलिसांनी तिला कोठडीत आणून टाकलं तरी ती अजूनही होती. न आपल्याच नवऱ्याचा जीव घेण्याचा जगावेगळा आरोप तिच्यावर लागलेला आणि आत्ता समोरची पोलीस कुजबूज करत होते. दिसायला केवढी सुंदर आहे बघा ना, नक्षत्रसुद्धा फिकी पडेल, अशी एक पोलीस म्हणाली. हो, म्हणतात ना, नाग गोरे असले तरी करी मन काळे असते, त्यातलाच हा प्रकार. काय पण हिंमत हिची, स्वतःच्या नवऱ्याला संपवायला निघालेली. हीच बाहेर अफेअर होतं म्हणे. दुसरी महिला पोलीस आजकाल अशा चारित्र्यहीन बायकांचे प्रमाण जास्तच वाढलं आहे. नवरा असताना परपुरुषासोबत संबंध ठेवताना लाज नाही का वाटत? पहिल्या महिला पोलिसांनी पण तोंड वाकडं केलं. अगं, चारित्र्यहीन बायकांकडून आणखी काय अपेक्षा करायची? हिने लवकर गुन्हा कबूल केला तर बरं होईल. आपल्या मागचा ताप जाईल. नाहीतर हिच्यासारख्या नाजूक बाहुलीला मारताना आपल्यालाच कसंतरी वाटायचं. दुसरी महिला पोलीस हो म्हणाली. पण मला वाटतं अशा चारित्र्यहीन बायकांना मारण्यात कसलीच दया दाखवली नाही पाहिजे. या म्हणजे समाजाला लागलेला कलंक काय आहेत. पहिलीवाली जास्तच तोंड वाकडं करत म्हणाली. त्याचवेळी नाही. देविकाने ओरडून आता डोळे गच्च मिटून दोन्ही कानांवर हात ठेवले तसे त्या पोलिसांनी तिच्याकडे पाहिलं. मी चारित्र्यहीन नाही. मी काहीच केलं नाही. मी तर मी तर तिला आता. हुंदका फुटला आणि पुढचे शब्द तोंडातून बाहेर पडलेच नाहीत. डोळ्यातील अश्रू लाल गालावर ओघळू लागले आणि गाल पुन्हा एकदा चणचण करू लागले. पण तिच्या वेदनेकडे, तिच्या त्रासाकडे, तिच्या रडण्याकडे लक्ष देणारे कोणी नव्हतं. सत्य, ती एकटी होती. कोणीच नव्हतं तिचं असं. तुला आत्ता यातून कोणीच वाचवणार नाही. कारण सगळे पुरावे तुझ्या विरुद्ध आहेत. लवकरात लवकर कोणाला तरी फोन करून वकील बघ, नाहीतर तुला खूप कष्ट पडतील आणि आयुष्यभर इथेच सडत राहशील. तिथल्या महिला पोलिसाला तिची हालत बघून थोडी दया आलेली.
रुपा, पोलीस आहोत आपण. आपण जर गुन्हेगारांवर दया दाखवू लागलो तर मग झालं. चल, मला नाही वाटत आता कोणी तिला वाचवू शकेल. मुळात हिनेच तिच्या नवऱ्याला मारले याची सगळी पुरावे आहेत. त्यामुळे ही गेली बाराच्या भावात. दुसरी महिला पोलीस म्हणाली. देविका मात्र हमसून हमसून रडत होती. काय करावं, कोणाला सांगावं, तिला काहीच कळत नव्हतं. आई एकटीच गावी होती. बाबा दोन वर्षांपूर्वी गेले होते. त्यात दोन लहान भावंड. आईला जमेल का आपल्याला सोडवणे? आणि आपल्याला असं काही ऐकून तिला काय वाटेल? विचारानेच तिचा जीव अर्धमेला झाला. त्याही स्थितीत तिला आईची काळजी वाटत होती. आज कोर्ट माणसाने खचाखच भरलेला. त्याला कारणसुद्धा खास होतं. शहरातील प्रसिद्ध उद्योगपती आरोपीच्या पिंजऱ्यात उभा होता आणि त्याच्यावर बलात्कार व फसवणूक केल्याचा खटला दाखल झालेला आहे. प्रोफाईल केस असल्याने लोक निकाल बघायला आतुर झालेली. ज्या बाईने खटला दाखल केला होता ती खुर्चीवर बसून त्या माणसाकडे बघत होती. इतका मोठा उद्योगपती होता, पण आज त्याचा चेहरा पडला होता. एवढा पैसा असूनही तो ना पोलिसांना मॅनेज करू शकला नाही कोर्टाला. प्रतिस्पर्धी वकील त्याच्यावर आरोपावर आरोप करत होता. बरेच पुरावे दाखल करत होता, जे सगळे त्याच्या विरोधात होते. त्या माणसाने त्याच्या वकिलाकडे पाहिलं. त्याचा वकील आरामात बसलेला. तो शहरातील नामांकित तरुण वकील होता. गेल्या पाच वर्षात एकही केस हरला नव्हता आणि म्हणूनच त्याने त्याला हायर केलं होतं. पण आत्ता त्याला आपल्याच निर्णयावर रडायला येत होतं, कारण त्याच्या वकिलाच्या चेहऱ्यावर कसलीच चिंता दिसत नव्हती. तो फक्त समोरच्या बाजूकडे बघत होता. बहुतेक आत्ता सगळे आरोप आपल्यावर लागून आपल्याला जन्मठेप होणार याच कल्पनेने त्या माणसाला म्हणून रडू आले. माय लॉर्ड, आरोपीच्या पिंजऱ्यात उभे असलेले हे मिस्टर परांजपे पैशाच्या जोरावर कित्येक वेळा माझ्या अशिलावर जबरदस्ती करत होते. माझी अशील एक भोळी भाबडी गरीब स्त्री आहे. तिला पैशाचं लालच टाकून या गृहस्थाने तिचं आयुष्य खराब केलं आहे. मी आपल्याला विनंती करतो की या माणसाला भोळ्या भाबड्या बायकांची फसवणूक करून त्यांच्यावर जबरदस्ती करण्याचा गुन्हा अंतर्गत कठीणातली कठीण शिक्षा द्यावी. शिवाय माझ्या अशिलाला जास्तीत जास्त नुकसान भरपाई या अशिलाच्या संपत्तीमधून देण्यात यावी. कारण आत्ता इतकी बेइज्जती झाल्यामुळे माझ्या अशिलाला या समाजात राहणं थोडं कठीण जाणार आहे. मी आशा करतो की कोर्ट माझ्या अशिलाला योग्य तो न्याय देईल. प्रतिस्पर्धी वकिलाने त्यांचं भाषण पूर्ण केलं तसं जजनी समोर बसलेल्या त्याच तरुण वकिलाकडे पाहिलं. ॲडव्होकेट दक्ष मोहिते पाटील, तुम्हाला तुमच्या अशिलाच्या बाजूने काही बोलायचे आहे का? जज म्हणाला. तसं तो तरुण वकील कोट झटकत उठला आणि त्याने मागे वळून पूर्ण गर्दीवर एक नजर टाकली. त्याची ती करारी नजर सावळा रंग असूनही उठून दिसणारं व्यक्तिमत्व आणखी उठावदार करत होती. त्याने त्याच्या शेजारी बसलेल्या आपल्या असिस्टंटला काहीतरी इशारा केला आणि आता पिंजऱ्याच्या जवळ येऊन उभा राहिला. माय लॉर्ड, मला मिस दामिनी यांच्याशी बोलायचे आहे. त्याचा सभागृहात आवाज घुमला तसं आपल्याच लाईनमध्ये बसलेल्या दोन पत्रकार मुलींनी एकमेकींकडे पाहून स्मित केलं. बघ आता याचा जलवा. मी पाहिला होता, आता तू पण बघ, त्यातली एक मुलगी म्हणाली आणि आता दोघी पुढे पाहू लागल्या. मिस दामिनी, हाजीर हो. घोषणा झाली तसं एक सुंदर तिशीच्या आसपासची तरुणी आरोपीच्या पिंजऱ्यात येऊन उभी राहिली. तिचा चेहरा एकदम गरीब, बोळावा वाटत होता. पण तो अशा कित्येक चेहऱ्यांनी पुरून उरलेला मातब्बर खिलाडी होता. त्याने आपला मोर्चा तिच्याकडे वळवला. तर मिस दामिनी, तुम्ही मिस्टर परांजपे यांच्याकडे किती वर्ष झालं काम करत आहात? त्याने खड्या आवाजात विचारलं गेलं. चार वर्ष, तिने उत्तर दिलं. आणि तुमचं अफेअर किती वर्ष चालू आहे? त्याने विचारलं तसं लगेच प्रतिस्पर्धी वकील उभा राहिला. ऑब्जेक्शन माय माझ्या अशिलाचा आणि या आरोपीचा काहीही अफेअर नव्हतं. ते फक्त तिचा शारीरिक छळ करत होते, तो म्हणाला आणि दक्ष गालात हसला. ऑब्जेक्शन ओव्हररूल. त्यांना प्रश्न विचारू द्या, प्रतिस्पर्धी वकील आहेत, जज थोडं वैतागून म्हणाला. तसं प्रतिस्पर्धी वकील खाली मान घालून बसला. तर मिस मिस दामिनी, उत्तर द्या, तुमचं अफेअर कधीपासून आहे? त्यांनी विचारलं. अफेअर आमचं नव्हतं, की तिने उत्तर दिलं. मग काय होतं? नाही म्हणजे तुमच्या खात्यात मिस्टर परांजपे यांच्या अकाउंटवरून बरीच रक्कम दर महिन्याला जमा होत होती. आता हे नका सांगू की तुमच्या कामाचे पैसे होते म्हणून, कारण एका साध्या रिसेप्शनला कधीच लाखो रुपये नाही मिळत. तर आत्ता सांगा, ते पैसे तुम्ही का घेत होता? दक्षने विचारले तसेच दामिनीचा चेहरा पडला, पण तिने लगेच स्वतःला सावरले. दोन वर्षांपूर्वी मिस्टर परांजपे यांनी एका मीटिंगसाठी मला सोबत नेली. तिथे त्यांनी माझ्या मनाविरुद्ध माझ्यासोबत संबंध प्रस्थापित केले आणि मी हे सगळ्यांना सांगू नये म्हणून ते दर महिन्याला माझ्या अकाउंटमध्ये ती अमाऊंट टाकत होते, दामिनीने उत्तर दिलं. म्हणजे दोन वर्षांपूर्वी त्यांनी जबरदस्ती केली आणि पैसे घेऊन तुम्ही गप्प राहिला? त्याने विचारलं. हो, राहावं लागलं, कारण त्यांच्याकडे माझे नको ते फोटो आणि व्हिडिओसुद्धा होते, दामिनी खाली मान घालून तुम्ही ते पाहिले? त्याने विचारले. हो, तिने त्यात आत्मविश्वासाने उत्तर दिले. पण पोलिसांनी त्यांचा फोन, लॅपटॉप, अगदी कंपनीसुद्धा सगळं चेक केलं, पण त्यांना काहीच सापडलं नाही. त्याने विचारलं. त्यांनी पोलिसांच्या भीतीने काढून टाकले असेल. खूप चालू आहेत ते, दामिनी रागात म्हणाली. दक्षने हसून भुवया वर म्हणाला, तुम्हाला तर खूप माहिती आहे, पण सायबरमध्ये डिलीट केलेला डेटासुद्धा पुन्हा काढता येतो हे कदाचित तुम्हाला माहीत नाही. आणि तसं करून पण पोलिसांना काहीच मिळाले नाही. बरं ते जाऊ द्या. पुन्हा त्यांनी जबरदस्ती केली का? म्हणजे ते फोटो दाखवून दक्षने विचारले. हो, दोन वर्षात सारखे सारखे मला ते त्यांच्या फार्म हाऊसवर बोलवायचे. माझा नाईलाज होता. ते माझ्या अकाउंटमध्ये पैसे पण भरायचे. दामिनी, दोन वर्ष गप्प बसल्यावर आता तुम्ही अचानक का केस केली? नाही म्हणजे तुम्हाला तर हे माहिती नव्हतं की त्यांच्याकडे असणारे तुमचे फोटो, व्हिडिओ त्यांनी डिलीट केले म्हणून. मग तरी तुम्ही कशी मदत केली? दक्षने विचारले. आता दामिनी थोडी गडबडली, पण कदाचित ती पक्की मुरलेली होती. अन्याय सहन करायला पण सीमा असते. माझी सहनशीलता संपली म्हणून दामिनी आक्रमक होत म्हणाली आणि आता दक्षने हसत टाळ्या वाजवल्या. सगळे त्याच्याकडे आश्चर्याने बघायला लागले. सभागृहात चर्चा व्हायला लागली. तसं जज साहेबांनी आपला ठोकळा मारला, ऑर्डर ऑर्डर, कोर्टात शांतता पाळा. आणि मिस्टर दक्ष, तुम्ही हसायचं बंद करा आणि तुमचं विधान मांडा, जज वैतागून म्हणाले. अगोदरच त्याला भूक लागली आणि समोर उगीच काही तमाशा सुरू होता, त्यामुळे आता वैतागला होता. दक्षने त्याचा हसू कंट्रोल करून दामिनीकडे पाहिलं. नाईस ॲक्टिंग, आणि दक्ष म्हणाला आणि जजकडे वळला, माय लॉर्ड, स्त्रिया कितीही खोटं बोलल्या तरीही त्यांच्या काही गोष्टी खोटं बोलत नाही. जसं की आता मी दामिनी बोलतात की मिस्टर परांजपे त्यांना ब्लॅकमेल करून जबरदस्ती करत होते, पैसे पण जबरदस्ती देत होते. पण मला त्यांच्या शॉपिंगचे रेकॉर्ड, यांचे कॉल रेकॉर्ड आणि गेल्या दोन वर्षातील यांचं राहणीमान पाहता या त्या पैशाचा पूर्ण उपयोग करून एक मस्त लाईफस्टाईल जगत होत्या हे स्पष्ट दिसत होतं. ही त्यांची सगळी रिपोर्ट, दक्ष त्यांच्या असिस्टंटला कोणावर म्हणाला. तसंच त्यांच्या असिस्टंटला समीरने काही कागद जजजवळ असणाऱ्या माणसाला दिले. आत्ता ते रेकॉर्ड पाहू लागले. ऑब्जेक्शन माय लॉर्ड, माझा असील त्या पैशाचा वापर करत असला तरीही जबरदस्ती ही जबरदस्ती असते, मग ती कशीही असते. याला रेप म्हणतात, प्रतिस्पर्धी वकील म्हणाला.
थांबा गावडे सर, अजून माझं झालेलं नाही. दक्ष म्हणाला आणि त्याने जजकडे पाहिलं. माय लॉर्ड, मला दामिनीची ऑफिस मैत्रीण रेखा यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. दक्ष म्हणाला तसं जजने परमिशन दिली. रेखा पिंजऱ्यात येऊन उभी राहिली तसं दामिनीला घाम फुटला. कदाचित तिने रेखाला तिने ॲक्सेप्ट केलं नव्हतं. ऑब्जेक्शन माय लॉर्ड, या साक्षीदाराला आम्हाला माहिती नव्हती. प्रतिस्पर्धी लगेच उठला. साक्षीदार अचानक आला. तुम्ही पण प्रश्न विचारू शकता. मला काहीच प्रॉब्लेम नाही. दक्ष खांदे उडवत म्हणाला. पण माय लॉर्ड, प्रतिस्पर्धी बोलत होताच की. बरं, भांडण राहू द्या गावडे, विचारू द्या त्यांना. जजला घाई झालेली. तुम्ही मिस दामिनी यांना कधीपासून ओळखता? दक्ष. चार वर्ष झाले ओळखते. आम्ही एकत्र जॉईन झालो होतो. ती रिसेप्शनमध्ये आणि मी मॅनेजमेंटमध्ये. रेखा. तुम्ही दोघी मैत्रिणी आहात का? दक्ष. होतो, पण आत्ता नाही. रेखाने दामिनीकडे कटाक्ष टाकून उत्तर दिलं. का? दक्षने विचारलं. कारण दोन वर्षांपूर्वी मला परांजपे साहेबांसोबत एका मीटिंगसोबत जायचं होतं. त्याच्या आदल्या रात्री हिने हिचा बर्थडे सांगून मला खूप ड्रिंक पाजलं होतं. त्यामुळे दुसऱ्या दिवशी मी वेळेवर उठलेच नाही. जेव्हा उठले तेव्हा हिने मेसेज ठेवला होता की माझ्या जागी ही जाईल म्हणून. तेव्हा मला वाटलं कदाचित मी तिला मदत करत आहे. पण नंतर जेव्हा ही सारखी सारखी सरांच्या मागेपुढे करू लागली, सारखं त्यांच्या केबिनमध्ये जाऊ लागली तेव्हा कळलं की तिला सरांच्या नजरेत यायचं आहे. मला तिने धोका दिल्यासारखे वाटलं म्हणून मग मी मैत्री तोडली. रेखा बोलली. खोटं बोलत आहे. ही माझ्यावर जळतेय म्हणून काहीही सांगत आहे. त्यावेळी ही नाही, स्वतः मला पाठवलं होतं माझा. दामिनी रागात बडबड करत होतीच की जजने हातोडा मारला तसं ती शांत बसली. My lord, note down. Miss Damini अगोदरपासून मिस्टर परांजपे यांच्या मागे होती. त्यांना स्टेटस करण्याचा प्रयत्न करत होती. मिस दामिनी अगोदर खूप गरीब होती. पण अचानक मिस्टर परांजपे यांच्या रूपाने तिला खजाना मिळाला. तिला कंपनी हातात घ्यायची होती. मिसेस परांजपे म्हणून हक्क हवा होता आणि म्हणून ती दोन वर्ष रिलेशनमध्ये राहिल्यावर लग्नासाठी माझ्या अशिलाच्या मागे लागली होती. पण माझ्या अशिलाचे अगोदरच लग्न झाले आहे. त्यामुळे त्यांनी तिला नकार दिला आणि म्हणून त्यांना धडा शिकवण्यासाठी तिने हे पाऊल उचललं. आता या सगळ्यात परांजपे यांचीसुद्धा चूक आहे. कारण घरात बायको असताना बाहेर संबंध ठेवणे नैतिकदृष्ट्या योग्य नाही. पण मिस दामिनी यांना परांजपे यांच्या लग्नाबद्दल माहिती असूनही त्यांनी परांजपे यांना आपल्या जाळ्यात ओढलं, एक संसार तोडण्याचा प्रयत्न केला आणि वरून जबरदस्ती रेपसारखे मोठे आरोप केले.
हा गुन्हा खूप मोठा आहे. मी तुम्हाला मिस दामिनी यांचे काही रेकॉर्ड, मेसेजेस देत आहे ज्यात यांनी सरळ सरळ परांजपे यांना लग्नासाठी धमकी दिली आहे. त्यात तुम्हाला तुमच्या अफेअरचे सुद्धा पुरावे मिळून जातील. गेली दोन वर्ष दोघे रिलेशनमध्ये होते याचे कितीतरी पुरावे मी त्या फाईलमध्ये दिले आहेत. मग ते एखाद्या हॉटेलचे फुटेज असो की मग त्यांच्या आसपास काम करणाऱ्या लोकांच्या जबानी असो, सगळं काही त्यात आहे. तुम्ही एकदा ते पाहा आणि मग तुमचा निर्णय घ्या. ऑल my Lord. दक्षने झुकून आपलं संभाषण संपवलं आणि खाली बसला. कसं शक्य आहे? मी माझे सगळे कॉल रेकॉर्ड डिलीट मारले आहेत. मेसेजसुद्धा डिलीट मारले आहेत. यांनी काहीतरी चुकीचे रिपोर्ट तुम्हाला दिले आहे. दामिनी एकदम बोलून गेली तसं सगळी तिच्याकडे पाहू लागले. दक्ष पुन्हा उठला. हो दामिनी, तुम्ही सगळं डिलीट मारलं होतं. पण मगाशी मी बोललो होतो ना की ते डेटा रिकव्हर करता येतो, तेच केलं मी. तुमचे सगळे सिक्रेट आहेत त्यात. दक्ष हसत म्हणाला आणि दामिनीने रागाच्या हातांच्या मुठी घट्ट केल्या. जजने कागद आणि रेकॉर्ड काळजीपूर्वक पाहिले आणि मग दामिनीकडे पाहिलं. आता तिने मान खाली घातली होती. कदाचित आपण पकडलं गेलो हे तिला कळलं होतं. मिस्टर परांजपे यांच्यावर लावलेले आरोप सिद्ध करण्यात प्रतिस्पर्धी यशस्वी झाले नाहीत. उलट इथे असलेल्या पुराव्यावरून मिस दामिनी आणि मिस्टर परांजपे यांच्यात प्रेमाचे संबंध असल्याचं सिद्ध होत झालं. बलात्कार झाला याचं प्रमाण फक्त आणि फक्त मिस दामिनी होत्या. पण सध्या त्यांचे रेकॉर्ड आणि त्यांच्या धमक्या पाहता त्यांनी केलेला हा आरोप सिद्ध होत नाही. त्यामुळे मिस्टर परांजपे यांना कोर्ट या खटल्यातून मुक्त करत आहे. पोलिसांना आदेश आहे की त्यांनी मिस दामिनी यांनी लावलेल्या आरोपावर पुन्हा एकदा कार्यवाही करावी आणि जर ते पूर्णपणे खोटे असतील तर त्यांच्यावर खटला करावा. त्यांना त्यासाठी योग्य ती शिक्षा मिळेल. जज सही करून म्हणाले तसं दामिनीच्या चेहऱ्यावर एक साथ राग, दुःख आणि टेन्शन उमटलं. जर पिंजऱ्यात उभे असलेले परांजपे यांनी खुशीत हात जोडून डोळे मिटले. मी बोलले होते ना, हा वकील बोलायला लागला की पुन्हा कोणाला बोलूच देत नाही. याची केस स्टडी जबरदस्त असतो. मगाशीच पत्रकार तिच्या मैत्रिणीला म्हणाली, it's interesting आहे. एका स्त्रीने बलात्कार केला या विधानाला यांनी चक्क खोटं पाडलं. भलेही ती खोटी असली तरीही तिला खोटं पाडलं हे महत्त्वाचं. नॉर्मली अशा केसेसमध्ये कोर्ट बलात्कार पीडित स्त्रीचं ऐकतो. पण याने तर ती पैसे घेऊन मज्जा करत होती हे सिद्ध करून दाखवलं. अनुराधा समोर बसत हात मिळवणाऱ्या दक्षकडे बघून म्हणाले.
पॉवर रंग, थोडीशी दाढी, समोरच्या व्यक्तीच्या मनाचा ठाव घेणारे करारी बोलती डोळे, काळा कोट, खूप मधील मजबूत शरीरयष्टी सोबत उठावदार व्यक्तिमत्व. ती त्याच्या बुद्धीसोबत त्याच्या व्यक्तिमत्वावर सुद्धा क्षणात लप्त झाली. चल. तिने रात्रीचा हात पकडला आणि लगेच त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. तिच्या अचानक समोर येण्याने तो क्षणभर थांबला. त्याच्या चेहऱ्यावरचे करारी भाव आत्तासुद्धा तिच्या मनाचा ठाव घेऊन गेले. हॅलो. तिने हसत ग्रीट केलं. दोन आपण कोण? त्याने चेहऱ्यावर काहीही भाव न आणता विचारलं. पत्रकार आहे. मला तुमचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. यंग सेक्स सून वकील म्हणून तुमचा प्रवास मला सगळ्यांसमोर पोहोचवायचा आहे. दाखवत म्हणाली. ती दिसायला सुंदर होती. सध्या तिने थोडी बोल्ड साडी घातलेली आणि मादक स्मित करत होती. नो नो समोरचा आपल्या या हास्यावर कायम फिदा होतो. हा समज तिचा फेल झाला जेव्हा तो सरळ तिच्याकडे दुर्लक्ष करत नकार देऊन निघून गेला. ती त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघून हसली. त्याचा एक ॲटिट्यूड तिला जाम आवडला. त्याचा इंटरव्ह्यू तर मी घेऊनच मानेन. तिने गालात हसत स्वतःशीच चॅलेंज केला. याच्या पुढची केस कोणती आहे बघ जरा. आपल्याला आता याचा पाठपुरावा करावा लागेल. अनुराधा हसत गालात हसत म्हणाली. पुढील कथा उद्याच्या भागात. नुकतीच केस जिंकलेल्या दक्षसमोर आलेलं आहे मोठं चॅलेंज. काय असेल ते चॅलेंज? आणि स्वीकारेल का तो हे चॅलेंज? दक्ष आणि देविकाची नकळत झालेली एक छोटीशी धडक. देविका बेलसाठी कोर्टात हजर झालेली आहे. मिळेल का तिला बेल? पहा उद्याच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.